मेडिकलमध्ये औषध घ्यायला गेलेल्या एका वृद्ध नागरिकाची सोनसाखळी लांबवल्याचा प्रकार बदलापूरमध्ये घडलाय. दिवसाढवळ्या घडलेल्या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मागील काही महिन्यात बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिशाभूल करून नागरिकांचे दागिने, रोख रक्कम लंपास केल्याच्या घटना अनेकदा घडल्यात. मंगळवारी बदलापूरच्या स्टेशन परिसरात एका दूध डेअरी समोर वृद्ध व्यक्तीची 1 तोळे वजनाची साखळी चोरून नेल्याची घटना घडली आहे. या भामट्याने या नागरिकाला बोलण्यात गुंतवून हातातला घड्याळ, रुमाल, गळ्यातली सोन्याची चैन, पाकिट काढून पुन्हा त्यांना वापस केलं. याचवेळी हात चालाकीने त्याने चेन स्वतःकडे ठेवून घेतली आणि तिथून तो निघून गेला. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच या नागरिकाने पोलिसांना याबाबत माहिती दिली. अशा भुरट्या चोरांसाठी पोलिसांनी कठोर उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांमधून केली जाते.
ते फक्त येऊन माझ्याबरोबर बोलला, काय ओळखलं का काय नाही असं बोलला. आणि नंतर मग त्यांनी हे केलं मला, पट्टी पडली, घड्याळ काढायला लागला, पाकिट काढायला लागला, एक पाकिट परत ठेवायला लागला खिशात, परत पाकिट काढलं, त्या 100ची नोट होती त्याच्यामध्ये त्यांनी माझी नंतर माझी चेन काढली आणि ती 100ची नोटीमध्ये धरून पाकिटात ठेवली. परत त्यांनी चेन घेतली, नाही म्हणतो मी की तुमच्या पाकिटात ठेवतो, आणि आज पाकिटात ठेवेपर्यंत त्यांनी ती चेन गायब केली. मी पुढे पट्टी घेऊन मी म्हणलं आता ठेवली असेल असा माझा समज झाला. आणि एकदम मला कन्फ्यूजच केलं त्यांनी, काय ती मोहिनी करतात ना तशा पद्धतीने त्यांनी हे केलं.
कुठचा ओळखता, ओळखीचा होता काय होता काय?
नाही नाही, ओळखीचा म्हणजे आता मला इथे भरपूर माणसं ओळखतात, कोण कोणाला लक्षात ठेवते अशा हिशोबाने मी हे केलं. आणि माझ्या दोन्ही हातामध्ये एका हातात पिशवी होती, एका हातात हे होतं.
कुठच्या दिशेने गेला, इकडे गेला की तिकडे गेला?
मला कुठे गेला तो माहीत नाही. मी तसंच आपला पुढे गेलो आणि बरं म्हणून चैन नाही ठेवली त्यांनी, पण पटकन पाठी वळलो. तर मी आपलं प्रशांत मेडिकल आहे ना तिथपर्यंत गेलो, त्यांच्याकडनं मला बायकोला खोकल्याचं औषध आणि घ्यायचं होतं.
पोलिसांना याबाबत माहिती दिली का?
हां
पोलिसांना याबाबत माहिती दिली का?
हां, 112ला फोन केला, प्रशांत मेडिकलवाला आला माझ्याबरोबर आणि त्यांनी फोन केला, ऐकूनच फोन केला.